जय देवी बायको माता, तुझ्या लाता मी खाता, मारून मारून केलीस हाल, खिचलीस तू माझे बाल, आता का जीव घेतेस का? जय देवी बायको माता. जीव घेतल्याशिवाय माले सुख नाही, माझा बॉयफ्रेंड माझी वाट आता ही पायी. हे माझ्या भोळ्या नवऱ्या, निळा ड्रम आणीन ते ते तुले भरीन, हनीमूनले जाऊन कुर्राडीन मारीन. केसेस घडते तरी तू केलास लग्न, कर्माचे फळ आता तू भोगन. माझे माय व, आता तू संध्याकाळचा जेवण झाल्यावर भांडे घासावाचा, जागा झाडावाची, आणि मी जेव्हा सिरियल पाहत राहतो तेव्हा मला डिस्टर्ब नाही करायचा. आणि हो, मेन म्हणजे सकाळ आणि संध्याकाळ दोन्ही टाइमचा स्वयंपाक तू बनवायचा. आता सोडणे बायको माल, मी तुझ्यासाठी सोन्याचा हार आणतो ना, पण मला जाऊ दे नाही लवकर. जा, पहिले साखर घेऊन ये. आई व. हॅलो, ए बाबू, माझा नवरा गेला घराच्या बाहेर, तू लवकर ये. गगन्या.
लाल माकवासारखा काऊन झाला आहेस बे तू?
तुमच्या सुनबाईनं माझा कुटलं, ज्या बाई पडलो त्या बाई मारेजी, केस वनाडू वनाडू माझा सुतावलन जी. तिच्या भेवानं फिरीच्या मांग लपलो होतो, पलंगावरून झाडू धरून मोठ्या बाहुबली सारखा माझ्या छातीत झाडू मारलं जी. असा वाटला का कटप्पानं बाहुबलीले नाही, बाहुबलीनं ते या भोंगाडीनेच मारलं. मोठ्या हल्ल्यासारखी ताकद आहे जी हिच्या मंदी. बाबा, माझा लगन कोणत्या पोरीसोबत लावून दिलाय का कोणत्या राक्षसींसोबत? आई व बाबा, हिच्यापेक्षा तर सविती माल होती, म्हणजे सविती चांगली होती, पण आता जे माझी बायको आहे ते मोकाट सांड्यापेक्षा कमी नाही जी. कोण्या दिवशी मला मारून ठेवल तुम्हाला पत्ता नाही चालल.
अबे, अशी कशी मारल बे? थांब, हिच्या बापालेच फोन लावतो मी.
लावलो बाबा मी फोन. सासरा म्हणते तू कोण? मी म्हणलो तुमच्या पोरीचा नवरा. सासरा म्हणते जावई भोवरा. म्हणलो सासरे बोवा, तुमची पोरगी पहा. सासरा म्हणते मला नको सांगा, धोड्यात जा. म्हणलो तुमची पोरगी माझ्या उरावर लावते. तर सासरा म्हणते नशीबवाल्यालाच अशी पोरगी धावते. फोन ठेवून म्हणलो देवाले, आता तू तरी वाचव, नाही तर माझ्या मैतीचा बँड तरी वाजव.